वळूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडींकडे. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक अध्यक्ष आणि सदस्य नियुक्ती मागील महत्त्वाच्या घडामोडींची माहिती मिळतेय. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या नियुक्तीमध्ये भाजप आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेतनं प्रत्येकी एका आमदाराचा समावेश असावा असा सरकारचा मानस होता. मात्र शिंदेंच्या सेनेचा आमदाराचा समावेश करण्यावरती उद्धव ठाकरेंनी तीव्र विरोध दर्शवला. जवळपास मागील 6 महिन्यांपासून यावरती चर्चा सुरू होती, त्यामुळे न्यासावरच्या नियुक्त्या या रखडल्या होत्या. पक्षफुटीनंतर गेलेल्या कोणत्याही आमदाराला स्मारक समितीवरती स्थान नकोच अशी भूमिका Uddhav Thackeray यांनी घेतली होती, ही सूत्रांची माहिती आहे. अखेर बाळासाहेब ठाकरेंसोबत काम केलेल्या कट्टर शिवसैनिक शिशिर शिंदे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संधी दिलेली आहे. त्यामुळे या वादावरती आता पडदा पडलेला आहे. एकीकडे बाळासाहेब ठाकरे स्मारक समिती नियुक्ती झालेली आहे, या संदर्भात वाद वाढलेला होता, कारण जे फुटून निघून गेलेले आहेत अशापैकी कोणत्याही आमदाराला स्थान नको अशा स्वरूपाची भूमिका ही Uddhav Thackeray यांनी मांडलेली होती. मात्र जे कट्टर समर्थक आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांचे शिलेदार म्हणून ओळख असणारे शिशिर शिंदे यांच्या मात्र नावाची शिफारस ही मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि त्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे आता बाळासाहेब ठाकरे स्मारक समिती नियुक्तीचा वाद संपुष्टात आलाय. सध्या आपण बघतोय शिंदेंची सामंजस्याची भूमिका या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे, कारण बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक अध्यक्ष आणि सदस्य नियुक्ती हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता आणि त्यातच बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या नियुक्तीत भाजप आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेतनं प्रत्येकी एका आमदाराचा समावेश असावा असा सरकारचा मानस होता. मात्र शिंदेंच्या सेनेच्या आमदाराचा समावेशच नको असं Uddhav Thackeray यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी त्या आमदारांपैकी कोणालाही घेऊ नये असं म्हणत तीव्र विरोध दर्शवलेला होता.